भारत सरकारच्या संरक्षण खात्यामध्ये ऑर्डनन्स फॅक्टरीमध्ये सर्व्हिस केलेली आहे आणि सर्व्हिस करीत असताना मी कामगारांचं नेतृत्व केलेलं आहे. हे नेतृत्व स्थानिक लेवलवर बरोबरच करता करता मी राष्ट्रीय पातळीवर सुद्धा केलेलं आहे. भारत सरकारची एक जी महत्त्वाची बॉडी आहे, संयुक्त सल्लागार समिती, संरक्षण क्षेत्रामध्ये जी काम करते, त्याच्यामध्ये मी अनेक वर्ष सदस्य राहिलेलो आहे. आणि संरक्षण क्षेत्रातील कर्मचाऱ्यांचे कल्याणाचे प्रश्न असतील, प्रोडक्शनचे असतील, क्वालिटीचे असतील, अशा सगळ्या प्रकारच्या प्रश्नांशी माझा कायम संबंध राहिलेला आहे. अनेक कामगारांच्या कुटुंबियांना वेगवेगळ्या पद्धतीने मदत मिळवून देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे आणि त्याच्यामध्ये मला बऱ्यापैकी यश मिळालेलं आहे. दोन दोन हजार तेरामध्ये मी व्हॉलंटिअर रिटायरमेंट घेतलेली आहे आणि त्यानंतरही ट्रेड युनियनच्या मार्फत माझं कामकाज हे चालूच आहे, संपर्क माझा चालूच आहे. माझ्याकडे लोक येतात आणि मी त्यांना मदत करत असतो. संरक्षण क्षेत्रामधले आपल्या पुणे पिंपरी चिंचवड विभागामध्ये बरेचसे प्रॉब्लेम आहेत, तुम्हाला माहिती आहे. आणि या प्रॉब्लेमच्या बाबतीत बऱ्याचदा या ठिकाणचे स्थानिक आमदार असतील, खासदार असतील, नगरसेवक असतील, यांनी सुद्धा माझ्याकडनं मदत घेतलेली आणि वेळोवेळी मला जी जमल ती मदत मी त्यांना केलेली आहे. कारण संरक्षण क्षेत्रामध्ये इतर कुणाचा फार हस्तक्षेप नसतो, परंतु आम्ही स्थानिक त्या ठिकाणचे लोकप्रतिनिधी असल्यामुळं, युनियन लीडर असल्यामुळं मी अगदी आमदार खासदारांना सुद्धा वेळप्रसंगी मदत केलेली. तर असा माझा छोटासा ट्रेड युनियनच्या माध्यमातून लोकसेवेचा छोटासा एक प्रवास आहे. आता या वर्षी दोन हजार चोवीस मध्ये आपली आता ही जी लोकसभा निवडणूक होतीये याच्यामध्ये भाग घेण्याचं का कारण किंवा निवडणूक लढवण्याचं कारण जे आहे त्याच्यामध्ये अनेक अशी कारणं आहेत. मुळातच कामगार नेता म्हणलं की एक चळवळीचा नेता असतो. आंदोलनं, रस्त्यावर उतरणं, सरकारच्या विरोधात जाणं, वेळप्रसंगी मॅनेजमेंटच्या विरोधात जाणं आणि कामगारांच्या किंवा कष्टकऱ्यांच्या हिताचं काम करणं हे एका लोकनेत्याचं, एक कामगार नेत्याचं काम असतंय. आणि ती सवय आमच्या रक्तामध्ये पंचवीस तीस वर्षापासून आहे. आणि आता ती कुठंतरी ज्यावेळेस देशाची एकूण परिस्थिती बघतोय तर ही परिस्थिती मानसिक संतुलन राहून देत नाही, शांतता राहून देत नाही मनामध्ये. आणि मग काय प्रश्न आहे त्या देशामध्ये? तर ज्यावेळेस आम्ही ऑल इंडिया फॉरवर्ड ब्लॉकचा विचार करतो, सुभाषचंद्र बोस यांचा विचार करतो, तर त्यांना म्हणा, महात्मा गांधींना म्हणा, जी आहे या देशामध्ये लोकशाही अभिप्रेत होती, तर मला असं वाटतंय की अजूनही आपण लोकशाहीपर्यंत पोहोचलेलो नाही आहोत. आपण ब्रिटिशांकडनं स्वातंत्र्य झालो, परंतु परत एकदा आपण कुणाच्या तरी गुलामगिरीमध्ये चाललोय का का अशी भीती या देशामध्ये निर्माण झालेली आहे. आणि म्हणून खऱ्या अर्थानं लोकशाही आहे का हा प्रश्न ज्यावेळेस मी स्वतःला विचारतो त्यावेळेस मला असं वाटतं की आपल्या या देशामधला आपला जो गरीबातला गरीब बांधव आहे, त्याच्या शेवटच्या जो टोकाचा जो आहे त्याच्यापर्यंत जर साधा आपण पिण्याचं स्वच्छ पाणी देऊ शकत नसेल तर त्याला लोकशाहीचा लाभ मिळालाय का?
जर आपण रस्ते देऊ शकत नसेल आपल्या देशबांधवांना काही, तर त्यांना लोकशाहीचा लाभ मिळालाय का? जर आपण न्याय व्यवस्थेमध्ये भेदभाव ठेवलाय, आज जर एखादा सर्वसामान्य माणूस एखाद्या सेशन कोर्टमध्ये एखादी केस जिंकला, परंतु समोरचा माणूस जर आर्थिकदृष्ट्या बलाढ्य असेल तर तो हायकोर्टात जातोय, तिथंही हा जर जिंकला तर तो सुप्रीम कोर्टात जातोय. मग गरीबाची ऐपत आहे का हायकोर्टात सुप्रीम कोर्टात जाण्याची? म्हणजे तिथंही भेदभाव आहे. शिक्षणामध्ये भेदभाव आहे. आज नगरपालिकेच्या शाळा, कॉर्पोरेशनच्या शाळा, कॉन्व्हेंट स्कूल, त्याच्यानंतर मग एकदम पाचगणी सारख्या हायर लेवलच्या स्कूल, म्हणजे शिक्षणामध्येही संधी नाही. म्हणजे आज खरं लहान मुलांपर्यंत सुद्धा लोकशाही पोहोचलेली नाहीये. तरुणांची परिस्थिती आज काही वर्षांपासून फार बिकट झालेली आहे. आज देशामध्ये उद्योगधंदे कमी होत चाललेत. महाराष्ट्राची तर दुर्दशा फार वाईट आहे, कारण महाराष्ट्रामध्ये असलेले उद्योग बाहेर चाललेत. महाराष्ट्रामध्ये मागच्या लॉकडाऊन किंवा नोटबंदीच्या काळामधला जर विचार केला तर लाखो उद्योग बंद पडलेत, लाखो लोकांच्या नोकऱ्या गेल्यात. आणि असं असताना हे सरकार नोकऱ्या देण्याचा वादा करतंय, वायदा करतंय, देत नाहीये. म्हणून आज जर तुम्ही मोबाईलमध्ये किंवा ऑनलाईन मार्फत पाहिलं असेल तर बुस्टा बीट असेल, बिग डॅडी असेल, ड्रीम इलेव्हन असेल, जंगली रम्मी असेल, अशा योजना सरकारने जसं तरुणांसाठी आणल्यात की त्याच्यामध्ये त्यांनी अडकून राहावं, बाकीचा विचारच करू नये. ते सरकार या तरुणांना कुठं नेऊ पाहते? आज आपला देश सगळ्यात जगातला तरुण देश मानला जातोय, म्हणजे सगळ्यात जास्त तरुणांची संख्या आपल्याकडे आहे. म्हणजे यांना हे भरकटवून कुठेतरी अडकून ठेवण्याचा प्रयत्न सरकार करतंय का?